घर दार बंगला कपडे दागिने ते आपलं बिलकुल नाही, म्हणजे आपलं नाही ते गोळा करतो. आणि मग आपल्या त्या वस्तू हरवल्या तर आपल्याला काय वाटतं, माझं सगळंच गेलं. बघा एस टी मध्ये काय केलं तर आपल्याला बॅगा वगैरे वर ठेवायला लावतात. मग बॅग वर ठेवल्यावर काय झालं, त्याचं ते हादऱ्याने कुलूप हे झालं, वरचं झाकण पण उघडलं बॅगचं, आणि एक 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 कपडे उडून उडून पडले रस्त्याला. मग आता काय वाटतं, माझं गेलं, दुःख होत आहे. मग तिथंच लक्षात घ्यायचंय की ते कपडे दागिने माझं काही नाहीत, मी अनादिकालापासून खूप जमा केलाय म्हणून जडेश्वर झालं. पण आता माझं ज्ञानाचं ऐश्वर मी जाणलं तर मी ज्ञानेश्वर झालो, म्हणून मला ह्या परद्रव्याच्या परकणाची बिलकुल गरज नाही. आणि इतकं आपण आपल्या ज्ञानाचं ऐश्वर जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. ज्ञानाचं ऐश्वर जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. मग काल काय सांगितलं, पद, पद म्हणजे आपल्याला वाटतंय बाहेरचा अध्यक्ष उपाध्यक्ष ही पद पद आहेत, तर ती सगळी आपद म्हणजे संकटाची पद आहेत. आणि माझं पद कोणतं आहे, तर माझं चैतन्यच माझं पद आहे. आणि त्या माझ्या चैतन्य पदाला मी जाणू लागलो तर मला बाहेरच्या पदाची गरज नाही. मग प्रतिपदा काय सांगितलं काल, प्रत्येक पावलो पावली मी स्वतःला जाणे, आणि असं मी स्वतःला जाणलं तर मला आत्ताही शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि मी स्वतःला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्याला अनुयोगांचा, चार अनुयोगांचा अभ्यास झाला तर पूजेत कसं करतो, चार ढीक करतो, चार अनुयोग आणि वर सिद्धशिला आणि त्याच्यावर एक परत बिंदू, म्हणजे त्यावर मीच जाऊन विराजमान झालो. म्हणून जो चार अनुयोगाचा अभ्यास करून अनुभूती घेतो तो सिद्धशिलेला जाऊन विराजमान होतो. मला नुसतं मोक्षाला जायचंय, मोक्षाला जायचंय, मोक्षाला जायचंय असं म्हटल्यानेच मोक्ष मिळत नाही. तर मी स्वतःला जाणलं तरच ह्या संकटातनं मी सुटू शकतो. आणि मी स्वतःला जाणलं नाही तर मला सगळी काय चालली, सगळी बाहेरची संकटच संकट आहे. जितके शुभाशुभ भाव करतो ते काय आहे, संकटच आहे. आणि जितकं मी न्यायिक आहे न्यायिक आहे असं आपण जाणतो तितकं संकटातनं काय झाली आपली मुक्ती झाली. म्हणून मी माझा जाणणार आहे अशी आपण जाणीव केली तर मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि ही जर जाणीव केली नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणजे अनेक जन्म कशामध्ये गेले, खायचं प्यायचं मौज मजा करायचं विभावभाव करायचं, यातच माझे सगळे जन्म गेलेत. पण मी न्यायिक आहे न्यायिक आहे असं जर आपण स्वतःला जाणलं तर ह्या सगळ्या दुःखातनं आपण सुटू शकतो. म्हणून काल केला तर घरी गेल्यावर प्रयोग, खाताना खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना बोलणारा नाही जाणणार आहे, चालताना मी चालणारा नाही जाणणार आहे. असं आपण आपल्या जानन जानन स्वरूपाला जाणू लागलो तर आपल्याला प्रतिपदा समजून जीवनामध्ये काय झाला, उपयोग झाला. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर अनेक वेळा प्रतिपदा येते, फक्त ते काय पोळी करायचं, गोडधोड करायचं, खायचं आणि त्यातच काय मानायचा, आनंद मानायचा. पण ते माझं स्वरूप नाही, खाणंच माझं स्वरूप नाही. मी अनशन स्वभावी, अशन म्हणजे खाणं, अनशन म्हणजे न खाणं, न खाणं माझा स्वभाव आहे, जाणणं माझा स्वभाव आहे. आणि अशा आपल्या जानन जानन स्वभावाला आपण जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि जाणणं स्वभावाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर प्रत्येक क्षणी आपण कुठं जायचंय, आतमध्ये स्वतःला जाणण्यामध्ये, स्वतःला अनुभवण्यामध्ये आपला उपयोग लावला तर आपल्याला शांती आहे. म्हणून संपूर्ण समयसारमध्ये काय एक वाक्यता आहे की समयसार सांगतो की स्वतःच्या समयाला जाणं. समयाचे किती अर्थ सांगितले ते? सहा द्रव्य, द्रव्य गुण पर्याय नऊ झाले. नंतर समय नावाचं शास्त्र दहावं, आणि अकरा माझं काय, माझा शुद्धात्मा माझा समय आहे. तर समय म्हणजे वेळ वगैरे घ्यायचं नाही, तर तर सम्यक रीतीने परिणमन करतो तो समय. मग माझ्यामध्ये माझं परिणमन चालूच आहे आणि मी माझ्या स्वतःच्या स्वरूपाला जाणलं तर खरा समय आपल्याला कळाला. आणि मी माझ्या स्वरूपाला जाणलं नाही तर माझं सगळं जीवन काय चाललंय, बेकार चाललंय. म्हणून मला महाराजांनी काय सांगितलं, पुण्यतिथी त्यांची साजरी केली, त्यांनी सांगितलं सतत स्वभावाला जाणं. आणि स्वभाव सोडून आपण सगळं करतो आणि त्यामुळेच आपल्याला काय होते, दुर्दशा होते. म्हणून मी माझ्या न्यायिक न्यायिक स्वरूपाला जाणू लागलो तर मला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि न्यायिक स्वरूपाला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आतमध्ये आपण डोकवायला शिकायचं आहे. आत डोकवलं तर आपल्याला हे सगळं धर्म समजून उपयोग आहे. आणि बाहेरचं सगळं फक्त परिग्रह गोळा करण्यातच आपली रुची असेल तर ते सगळं आपलं काय झालं, चुकीचं झालं. म्हणून मी माझा भगवान आत्मा आहे, मी माझा भगवान आत्मा आहे असं आपण स्वतःला जाणलं तर आपण काय होतो, मार्गस्थ होतो. आणि मी माझ्या स्वतःच्या स्वरूपाचंच वेदन करेन, मला स्वतःलाच जाणायचं आहे, स्वतःला सोडून मला बाहेरचं काही जाणायचं नाही. कारण शुभ भाव केले तर पुण्यबंध होतो, अशुभ भाव केले तर पाप भाव होतो आणि पाप बंद होतो. आणि मी हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तर शुद्ध भाव होतो. आणि मी शुद्ध आहे, बुद्ध आहे, काय असं जल्प करत बसलो तर ते पण काय झाले, शुभभावच झाले. म्हणजे त्या जल्पामध्ये सुद्धा काय झालं की आपल्याला फक्त विकल्प झाले, शुभभाव झाले. पण हा मी चिदानंद म्हणून जाणीव केली तरच आपण काय होतो, मार्ग सोडतो. जसं भिंत आहे म्हणावं लागत नाही, जाणीव होते. फरशी म्हणावं लागत नाही, जाणीव होते. मी स्त्री आहे पुरुष आहे म्हणावं लागत नाही, जाणीव होते. तसं मी ज्ञानमय आहे असं आपण काय केली, आतमध्ये जाणीव केली. आणि ही जाणीव केली तरच आपण काय झालो, मार्गस्थ झालो. आणि जाणीव केली नाही तर आपण मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला प्रयोग कुठं करायचा आहे, मी चालताना चालणार नाही जाणार, लगेच जाणीवच केली. आणि जेवढी जाणीव करतो तेवढं शुद्ध उपयोग आहे, तेवढं सम्यक दर्शनाला कारण आहे. आणि जितके शुभाशुभ भाव करतो ते आश्रवबंधाला कारण आहे. तो शुभाशुभ भावाने काय होतं, सारखं पुण्यबंध तर होतो किंवा पापबंध तर होतो आणि आम्हाला शांती तर मिळत नाही. पण मी ज्ञानमय आहे अशी जाणीव केली तरच आम्हाला शांती मिळते. म्हणून प्रत्येक क्षणी आतमध्ये स्वतःला जाणण्यामध्ये डोकवायला शिकायचं आहे. आणि असं स्वतःला जाणू लागलो तरच आपल्याला धर्म समजला. म्हणून प्रतिपदाचा अर्थ काय आहे, प्रत्येक पावलोपावली मी स्वतःला जाणं. ते बाहेरचं गुढी उभारणं, त्याला काय नारळ फोडणं वगैरे, ते आपल्याकडे तशी प्रतिपदा नाही. पूर्वी करत होतो की महाराजजी इथं यायच्या आधी वगैरे, मग ते सगळं चुकीचं केलं. मग आता इथून पुढे तर आम्ही काय लक्षात घ्यायचं, तसलं करणं धर्म नाहीये. जेवढं आम्ही स्वतःला जाणतो तेवढाच काय आहे, धर्म आहे. आणि धर्म म्हणजेच शुद्ध उपयोग, शुद्ध उपयोग म्हणजेच अनुभूती घेतली, आणि अनुभूती घेतली तर खऱ्या अर्थाने आपण मार्ग चालू. म्हणून जैनांमध्ये येणारे सगळे सण कशाचे वाचक आहेत, अनुभूतीचे वाचक आहेत. बाहेरचं खायचं प्यायचं, नवीन कपडे आणायचं, नवीन दागिने आणायचं, ह्याच्यासाठी कुठलाच सण नाही आपल्याकडं. दशलक्षण आलं तरी ती साधनाच आहे, दीपावली आली तरी ती पण काय आहे, साधना आहे. महावीरांनी तीन दिवस योग निरोध करून काय म्हणतो, धन्य त्रयोदशी, ध्यान त्रयोदशी, त्यांनी ध्यान आरंभलं, तीन दिवस स्वतःला मध्येच राहिले आणि शेवटी कुठे गेले, मोक्षाला गेले. मग त्या दीपावलीचा अर्थ असा काय झाला की आम्ही स्वतःला जाणायचंय, स्वतःमध्येच राहायचंय. आणि असं आम्ही स्वतःचं ध्यान केलं तरच आम्हाला दीपावली साजरी झाली. दीप आवली, दिव्यांची आवली म्हणजे पंक्ती. मग आतमध्ये आपण एक अनुभूती घेतली तर एका अनुभूतीमध्ये काय असतं, एका अनुभूतीमध्ये एक आवली जर आपण स्वतःला जाणलं तर असंख्यात समयांची एक आवली, म्हणजे असंख्यात पर्याय आपल्या कशा झाल्या, शुद्ध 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 रूपाने प्रगट झाल्या. आणि असं आतमध्ये आपण स्वतःला जाणून स्वतःचा आनंद भोगला तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. मग महाराजजी नेहमी गोष्ट सांगायची की एका मनुष्याला काय केलं, अशा बेटावर नेऊन ठेवलं की तिथून त्याला बाहेर पडायला येत नाही. मग तिथं असे लोक असायचे की जे तिथनं बाहेर पडतात ते वेडे तर होणार किंवा इतका मोठा सागर आहे की त्यात मरणार. मग आता हे एक मनुष्य जो गेला त्याला तिथं एक मित्र झाला. मग त्यांनी खूप चांगली माहिती काढली कसं आपण ह्यातनं सुटायचं. आणि चांगली माहिती काढून परत काय केलं की दोघं मिळून निघाले. आणि निघाल्यानंतर आता एवढंच अंतर राहिलंय आणि तो काय म्हणतो की आता मित्राला आपण सांगूच की हे वरून जरी कोरडं वाटतंय तरी पण हे सगळं काय असतो, गाळ असतो आणि त्याच्यावर पाय दिला की खाली रुततो. आणि तिथे गेल्यावर सांगू म्हणतो. पण मित्राला काय घाई झाली, ह्याला आपण ह्या मित्राला काहीतरी आणू खायला, म्हणून तो पळत पळत पुढे निघाला. आणि परत पुढं पुढे गेल्यानंतर काय झालं, त्या गाळामध्ये तो फसला आणि त्याचा त्यातच काय झाला, मृत्यू झाला. म्हणजे आपल्या मित्राचा मृत्यू त्याला पाहावा लागला. मग हे का झालं, तर त्याचं तितकं चिंतन व्यवस्थित नव्हतं. पण ह्याचं चिंतन कसं होतं, मी स्वतंत्र देशाचा नागरिक म्हणून जगणारच. आणि असं ह्याने तीव्र चिंतन केलं म्हणून तिथं काय झालं, लगेचच तिथं त्या तीव्र चिंतनाचं फळ तो तिथनं बाहेर पडला आणि व्हिएतनामचा सव्वीस वर्ष बहुतेक नागरिक म्हणून तो तिथं काय झाला, जगला. म्हणजे ह्यातनं लक्षात घ्यायचंय की जसं चिंतन तशी पर्याय. मग स्वतंत्रतेचं चिंतन केल्यामुळं तो स्वतंत्र नीट झाला. तो दुसरा मित्र इतकं नीट चिंतन न केल्यामुळे तो गाळात फसून मेला. म्हणून आपल्याला यातनं लक्षात घ्यायचंय की आम्ही सारखं आतल्या स्वतंत्रतेला जाणायचंय. स्वतंत्र, स्वतःच ज्ञान दर्शन तंत्र, आणि त्या ज्ञानदर्शन तंत्राला आम्ही जाणू लागलो तर आम्हाला स्वतंत्रता प्राप्त झाली. आणि आतल्या ज्ञानदर्शन तंत्राला जाणलं नाही तर आमचं जीवन काय चाललंय, वाया चाललंय. म्हणून इतकं आतमध्ये स्वतःच चिंतन, आतमध्ये स्वतःला जाणणं, चिंतन म्हणजे किती ज्ञान आहे, तर आम्ही आमच्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणू लागलो तर आमचं सगळं बरोबर आहे. आणि ज्ञानदर्शन स्वभाव सोडून आम्ही विभावभावच करू लागलो तर आमचं सगळं जीवन दुःखमय आहे. मग ह्या जीवनातलं दुःख संपवायचं असेल तर हा मी चिदानंद म्हणून जाणीव करायची. म्हणून प्रतिपदेचा केला का प्रयोग सगळ्यांनी, की जाताना जाणणारा आहे, चालणारा नाही, खाताना खाणारा नाही, जाणणारा आहे. म्हणजे कोणतीही शरीराची क्रिया चालली तर त्यामध्ये मी कसा आहे, जानन जानन रूपाने जाणणाराच आहे. आणि असं जर आपण हा आतला प्रयोग केला तर हा महान प्रयोग झाला. आणि हा प्रयोग केला नाही तर काही उपयोग नाही. म्हणून प्रयोगचा अर्थ काय, प्रकृष्ट योग.
प्रकृष्ट योग म्हणजे प्रकर्षाने युज योज स्वतःला जाणायचं, स्वतःकडे उपयोग लावायचा. दोन द्रव्यामध्ये युज शब्द असेल तर जोडणे आणि एका द्रव्यात असेल तर स्वतःला जाणणे, असं श्लोक वार्तिक मध्ये घेतलंय. म्हणून मला माझ्या स्वतःच्या स्वरूपालाच जाणायचंय, माझं स्वरूप सोडून मला दुसरं काहीच नको. मग आता आपल्याला अनुभूती घ्या म्हटलं तर तिथं युजेचा अर्थ काय झाला? युजेचा अर्थ जाणणे झाला. आणि ज्या वेळेस आपण म्हणतो की मनवचन कायचा योग करा, मग तिथं मनवचन कायचा अर्थ जोडणे झाला. म्हणून जिथं जसं प्रकरण असेल तिथं त्या युजेचा अर्थ लावायचा. म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला सोडून बाहेरचं काहीच नकोय. आणि इतकं आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणू लागलो तर मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. म्हणून महाराजजींनी स्वतःच्या जीवनात इतकी उत्कृष्ट साधना केली की त्यांना रात्री सुद्धा जाग आली की तिथं लगेचच ते काय करायचे, दोन दोन तीन तीन तास ध्यानच करत बसायचे. पहाटे जरी चारला उठलं तरी दिवस उघडेपर्यंत ध्यानच करायचे. मग तिथं त्यांनी इतकं स्वतःला जाणण्याचा प्रयोग केला की त्या प्रयोगाने शेवटचा क्षण पण त्यांनी काय केला, साधला. आणि जर त्यांनी स्वतःचं ध्यान केलं नसतं तर शेवटचा क्षण साधला नसता. मग कोणीतरी विचारलं दर्शनाला मूर्ती आणली, तर ती महाराजांनी काय सांगितलं, नको. एक तर झोपलेल्या अवस्थेत मूर्ती समोर न्यायची नाही. बघा आपल्याला हे लक्षात घ्या, कुठं पण आपण समाधी म्हणून साधायला जातो, ते झोपलेले असतात किंवा अंगावर त्यांची अशुद्धता असते आणि तिथं आपण पुस्तक घेऊन वाचत बसलो किंवा तिथं आपण संस्कृत वगैरे म्हणू लागलो तरी चुकलं. मग ध्यान सांगायचं असेल तर फक्त मराठीत सांगायचं, मी जीव आहे, जाणणार आहे वगैरे. आणि जर आपण संस्कृत सांगू लागलो तर तिथं काय झाला की तो शास्त्राचा अविनय झाला. म्हणून कुठल्या वेळेस काय म्हणायचं हे पण आपल्याला माहिती पाहिजे, किंवा शास्त्र कोणत्या वेळेस समोर न्यायचं हे पण माहिती पाहिजे. जर त्यांचं शरीर अशुद्ध असेल आणि तिथं आपण शास्त्र घेऊन गेलो तरी शास्त्राचा काय झाला, अविनय झाला. मग तिथं त्यांनी लगेच हाताने फक्त असं केलं, नको नको का नको, म्हणजे त्यांना दर्शन करायचं नव्हतं का? दर्शन तर चालूच आहे चोवीस तास, परंतु अशा अशुद्ध अवस्थेमध्ये मूर्ती जर समोर आणली तर तिथं काय झालं की सगळा दोष लागला. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचंय की आम्ही सुद्धा आमच्या स्वतःच्या स्वरूपाला जाणलं आणि विकल्पाच्या भूमिकेत ही शुद्धता व्यवस्थित पाळली तर आपल्याला आता पण शांती, पुढं पण शांती आहे. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्हाला आता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर आपल्याला प्रतिपदा शब्द काय सांगतो, प्रत्येक पावलो पावली स्वतःला जाणा. आणि असं स्वतःला जाणलं तर तिथं खरी प्रतिपदा आपली काय झाली, साजरी झाली. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही आणि फक्त काय केलं, प्रतिपदा आहे म्हणून मंदिरात गेलो, मोठ्याने ओरडून ओरडून पूजा केली, परंतु आतमध्ये स्वतःला जाणलं नाही तर ती खरी प्रतिपदा साजरी झाली नाही. म्हणून मला माझ्या आत्मस्वरूपालाच जाणायचं आहे. आत्मस्वरूप सोडून मला ह्या संसारातलं काहीच नको. आणि इतकं आतमध्ये केंद्रीभूत झालो आपण तर आपलं जीवन सफल आहे. आणि जर आपण आतमध्ये केंद्रीभूत झालो नाही तर आपलं जीवन काय चाललंय? वाया चाललंय. म्हणून जीवन वाया जाऊ नये असं वाटत असेल तर प्रत्येक क्षणी मी भगवान आत्मा आहे, न्यायिक आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. आणि हे आपण जर आतमध्ये जाणू लागलो तर आपल्याला खरा आपल्या जीवनामध्ये प्रयोग सुरू झाला. म्हणून आपण इतका आतमध्ये प्रयोग करायचा आहे. शुभभाव अशुभ भावाचा तर प्रयोग चालूच आहे. शुभातनं अशुभात जातो, अशुभातनं शुभात जातो, सारखं पुण्यपाप बंद करत राहतो. पण हा मी चिदानंद म्हणून मी स्वतःला जाणलं तर माझं काय झालं, शुद्धोपयोग झाला. आणि काय सांगितलं प्रवचन सारामध्ये, शुद्धोपयोग एव शरणम. शुद्धोपयोगच आम्हाला शरण आहे. मग शुद्धोपयोग म्हणून कारण परमात्मा घेतला, उपयोग शब्दाने तर विषय झाला आणि तो विषय रूपाने शरण सांगितला. आणि आता शुद्धोपयोगच शरण आहे असं म्हणतो तेव्हा काय झालं की शुद्धोपयोगच शरण आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा काय झालं, जाणणारी पर्याय झाली. जाणणारी पर्याय झाली म्हणजे साधन झालं. मग अशा रीतीने जसा अर्थ करू तसा. म्हणून उपयोग शब्दाचा अर्थ कधी विषय होतो, उपयोग शब्दाचा अर्थ कधी साधन होतो. म्हणून साधनाची मुख्यता नाहीये, तर शुद्ध स्वरूपाला विषय करून जाणला. म्हणून प्रवचन समयसारच्या एकशे एक्क्याऐंशी गाथेमध्ये काय सांगितलं, उपयोग शब्दाने शुद्ध बुद्ध एक स्वभाव तो आहे वाच्य. आणि म्हणून ओगे ओगो ओगे नक्की खलू कोहो कोहे कोहो, म्हणजे उपयोगात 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 क्रोध नाही, क्रोधामध्ये क्रोध आहे, क्रोधात उपयोग नाही. आणि अशा पद्धतीने आपण काय केलं की आपल्या आत्मस्वरूपाला जाणलं. आणि आत्मस्वरूपाला जाणलं तर आपल्याला आता पण शांती मिळाली आणि पुढं पण शांती मिळाली. आणि हे जर आपल्याला नीट कळालं तर आपण काही करताना काय करू शकतो, व्यवस्थित साधना करू शकतो. म्हणून बघा आपल्याला कुठे सेवा वगैरे करायची म्हणलं तर नको वाटत. मग सेवा वगैरे करायची म्हणलं तर नको वाटते म्हणजे काय झालं, सांगितलं होतं ना हार्ड वर्क आणि स्वीट वर्क. सेवा करायची म्हटलं तर आपल्याला नको वाटलं तर ते काय झालं, बाहेरचं सगळं भोगाची रुची करतो, पण सेवा नको वाटते म्हणजे ते काय झालं, आपलं हार्ड वर्क झालं. आणि तेच आपण काय झालं, अनुभूती घेतली आणि विकल्पाच्या भूमिकेत मला भरपूर करायला मिळू देत असे भाव केले तर तो काय झाला, स्वीट वर्क. म्हणून आपल्याला जितकं अनुभूतीपूर्वक सेवेचे भाव झाले तर ते स्वीट वर्क का म्हटलं तर त्याच्यामध्ये गोडवा आहे. आणि मला करावं लागतंय, दुसरे कोण करत नाहीत म्हणून चिडचिड करत केलं तर तो काय झाला, हार्ड वर्क झाला, म्हणजे ते आम्हाला उपयोगी नाही. म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच रुची करायची. आणि खरी सेवा तर कोणती आहे? शुद्ध उपयोग सेवा आहे. आपण स्वतःला जाणलं ही स्वतःची सेवा झाली. आणि विकल्पाच्या भूमिकेत हे बाहेरचं सहज काय झालं, होऊन गेलं. ते करावं लागलं किंवा करतो त्यात कर्तृत्व भाव आहे बिलकुल नाही. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे, जाणणार आहे असं करत आत्मानुभूतीपूर्वक केलं तर ते स्वीट वर्क झालं. आणि चिडचिड करत केलं तर त्याला सेवा म्हटली जातच नाही. म्हणून आपल्याला कसं आहे की जितकं आतमध्ये अनुभूतीपूर्वक हे बाहेरचं क्रिया चालली असेल तर तिथं ती व्यवस्थित आहे. आणि अनुभूती नसेल आणि नुसतं करायसाठी करत असेल, देखादेखी करत असेल, कोणी आपल्याला म्हणतील केलं नाही म्हणतील म्हणून करत असो, तर ते सगळं काय झालं, चुकीचं झालं. म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच फक्त रुची करायची. ज्ञानदर्शन स्वभाव सोडून मला दुसरं काहीच नको. आणि ही आतली रुची झाली तर बाहेरचं सगळं दुःख आपलं काय झालं, सहजच संपलं.